विशाल अगरवाल यांचं mhahableshwar येथील हाॅटेल अखेरीस सील करण्यास सुरुवात झाली आहे. mhahableshwar नगरपालिका आणि सातारा जिल्हा प्रशासनानं अखेर ही कारवाई केली आहे. विशाल अगरवाल यांचं अनधिकृत हॉटेलला सातारा जिल्हा प्रशासनाने टाळे ठोकलेले आहेत. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी ही धडक कारवाई केली आहे.
मी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अ, ह्याबाबत एक अर्ज जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता. मला वाटतं ही सातारा जिल्ह्यातली पहिली एवढी फास्ट कारवाई असेल. जिल्हाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. पण ही कारवाई फक्त सील करण्यापुरती सीमित राहू नये. तर मुख्यमंत्र्यांनी जे दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की अग्रवाल असेल नाही तर कुणी असेल, त्याचं त्याच्यावरती बुलडोजर चालवलाच जाणार, तर त्याप्रमाणे बुलडोजर चालला गेला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
नक्की काय अ, प्रकरण होतं हे सांगा.
हे प्रकरण होतं, ही रहिवासी मिळकत होती भाडेपट्टेदाराची, त्याचा पूर्णपणे वाणिज्य वापर केला गेलेला आहे. आणि ही आपण मागे बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम झालेलं आहे. आणि ह्या मिळकतीला, भाडेपट्ट्याची मिळकत जी आहे त्याला बारचं परमिशन देण्यात आलं होतं. काल बार सील केलं आहे, आज हॉटेल सील होतं आहे. काहीतरी थोड्या प्रमाणात समाधान आहे, पण याच्यावरती बुलडोजर चालला पाहिजे हीच माझी मागणी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.